Zero न्यूजची विशेष बातमी. बांगलादेश हिंदू बांधवांना सुरक्षा द्या, जळगाव मुस्लिम समाजाची मागणी. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक समाज म्हणजे हिंदू बांधवावरील हल्ले होत असून त्यांच्या प्रार्थनास्थळाला सुद्धा लक्ष्य करण्यात येत आहे. त्या दोन्ही घटनांचा जळगाव शहरातील विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करत असणाऱ्या पदाधिकारी यांनी निषेध नोंदवीत आपल्या भावना निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की बांगलादेशातील हिंदू बांधव यांच्यावर हल्ले होत आहे, जे आपल्या संरक्षणासाठी भारतात येऊ इच्छितात, परंतु बॉर्डरवरून त्यांना मज्जाव करण्यात आला असल्याचे विविध बातमी व्हिडिओवरून दिसून येत आहे. अशा या आमच्या बांगलादेशी हिंदू बांधवांना भारताने संसदेत पास केलेल्या CAA अंतर्गत त्यांना भारतात प्रवेश देण्यात यावा व नागरिकत्व द्यावे, अशी मागणी शिष्टमंडळाद्वारे करण्यात आली आहे. शिष्टमंडळात मनियार बिरादरीचे अध्यक्ष फारुख शेख, कुल जमातीचे अध्यक्ष सय्यद चांद, राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे अध्यक्ष मजहर खान, महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सरचिटणीस मुक्तेदार देशमुख, AIMIMचे अध्यक्ष अहमद सर, प्रसिद्धी प्रमुख सलीम इनामदार, इमदाद फाउंडेशनचे मतीन पटेल, शिकलगर फाउंडेशनचे अनवर खान, माजिद खान, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस राजा मिर्झा, तांबापूर फाउंडेशनचे हर्षद शेख, अल खैर ट्रस्टचे अध्यक्ष युसुफ शाह, मरकज फाउंडेशनचे जुबेर युसुफ व रऊफ शेख, सुप्रीम कॉलनीचे मोहम्मद याकूब शेख जरीफ, चिनावल बिरादरीचे जाकीर शेख, मोईन शेख, रऊफ शेख, युनुस शेख आदींचा समावेश होता.
आज आम्ही जळगाव शहरातील व जिल्ह्यातील, कारण की आज चिनावल रावेर व नशिराबादची काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वांनी माननीय अप्पर जिल्हाधिकारी पिनाटे साहेबांच्या माध्यमाने माननीय पंतप्रधान, राष्ट्रपती व UNIला एक निवेदन दिलेलं आहे की बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याकांवर व अल्पसंख्याकांच्या प्रार्थना स्थळावर हल्ले होत आहे ते त्वरित थांबवावे व त्या हल्ल्याचा व त्या याचा आम्ही जळगाव शहरच्या मुस्लिम समाजातर्फे तीव्र निषेध करीत आहोत. त्याचसोबत आम्ही भारत सरकारला ही सुद्धा विनंती करीत आहोत की आमचे जे अल्पसंख्याक बांधव बांगलादेशमधून भारतात येऊ इच्छितात, जे आज बॉर्डरवर उभे आहेत, त्यांना आपण नुकताच जो CAAचा कायदा पास केलेला आहे त्याच्या अंतर्गत त्यांना नागरिकत्व देऊन घ्या, आपल्या भारतात त्यांना घेऊन यावे, अन्यथा त्यांना शरणार्थी म्हणून तरी द्यावे. कारण की बॉर्डरमध्ये भर पावसात ते उभे असतानाचे छायाचित्र आम्हाला आमचे मन हेलावतं आहे. तरी आमची भारत सरकारला ही विनंती आहे की त्यांनी त्यांना त्वरित द्यावे आणि आम्ही UNAला या माध्यमाने ईमेल करीत आहोत की त्याने यावर लक्ष देऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून त्वरित त्याच्यावर दखल घ्यावी आणि तेथे होणारे हल्ले त्यांनी त्वरित थांबवावे. धन्यवाद.
जलगांव ज़िले के सभी सामाजिक संस्था और राजकीय पक्ष के प्रमुख पदाधिकारियों ने माननीय जिलाधिकारी साहब के मार्फत माननीय भारत सरकार, राष्ट्रपति, माननीय पंतप्रधान और संयुक्त राष्ट्र संघ को एक निवेदन दिया है. हाल ही में बांग्लादेश में जो अल्पसंख्यक समाज और उनकी प्रार्थना स्थलों पर हमले हो रहे हैं, हम उसका जाहिर निषेध करते हैं और भारत सरकार से ये अपील करते हैं कि भारत सरकार ने जल्द से जल्द दखल दखल दे के ये हल्लों को रुकाना चाहिए और बांग्लादेश में जो भी अल्पसंख्यक समाज के लोग भारत में आना चाहते हैं, उन्हें यहाँ ला के सुरक्षा देनी चाहिए. जय हिंद, जय भारत.
Zero News, it's news impact.